नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy या YouTube चॅनलवरती. या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण जालना पोलीस पाटील पदभरतीची मागील prashnpatrika सोडवून घेणार आहोत, जेणेकरून यावर्षी देखील एकदा नव्याने जालना पोलीस पाटील पदभरती होत आहे, तर त्या हेतूने ही prashnpatrika किंवा या पेपरचं स्वरूप खूपच महत्त्वाचं असणार आहे. तर सर्व स्पष्टीकरणासोबत माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. टोटल तुम्हाला 80 प्रश्न विचारले जातात 80 गुणांसाठी. तर चला पहिला प्रश्न बघा कोणता विचारला गेला होता. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी एक सप्तशृंगी देवी हे देवस्थान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? जिल्ह्यात विचारले मित्रांनो, आपल्याला पर्याय दिलेले आहेत नांदेड, कोल्हापूर, धाराशिव आणि नाशिक. तर हे शक्तिपीठ आपल्याला बहुतेक विद्यार्थ्यांना माहिती असेल नाशिक या जिल्ह्यात आहे. नाशिक या जिल्ह्यात नेमकी कोणत्या ठिकाणी, तर वणी या ठिकाणी आहे, हे देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. तर बाकीचे उरलेले पर्याय आहेत मित्रांनो धाराशिव, कोल्हापूर आणि नांदेड. आता धाराशिव या जिल्ह्यामध्ये देखील महत्वाचे एक शक्तिपीठ आहे, ते आहे तुळजाभवानीचं. ठीक आहे, तुळजाभवानीचं शक्तिपीठ आहे मित्रांनो. धाराशिव म्हणजेच जुनं नाव आहे उस्मानाबाद जिल्हा, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. आता कोल्हापूर या ठिकाणी कोणतं शक्तिपीठ आहे, कारण शक्तिपीठावरती वारंवार प्रश्न विचारले जातात. तर या ठिकाणी आहे महालक्ष्मीचं शक्तिपीठ मित्रांनो. महालक्ष्मीचं शक्तिपीठ कुठे आहे? कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये. त्यानंतर पुढे आहे नांदेड. आता नांदेड या ठिकाणी कोणतंही शक्तिपीठ नाहीये, परंतु इथे एक गुरुद्वार प्रसिद्ध आहे. ठीक आहे, एक गुरुद्वार प्रसिद्ध आहे, ते कोणतं? हुजूर साहेब. ठीक आहे, किंवा हजूर साहेब, हजूर साहेब हे एक गुरुद्वार नांदेड जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे. बाकी कोल्हापूर या ठिकाणी महालक्ष्मी शक्तिपीठ, धाराशिव तुळजाभवानी शक्तिपीठ, त्यानंतर नाशिक आपल्याला सप्तशृंगी देवी शक्तिपीठ हे आपल्याला सांगता येईल. आपल्याला त्याच्या रिलेटेड देखील जे प्रश्न आहेत याची देखील माहिती जाणून घ्यायची आहे, जेणेकरून कोणताही प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. 2 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे मित्रांनो, मॅकमोहन रेषा ही कोणत्या दोन देशांमधील आंतरराष्ट्रीय सीमा आहे? आता आंतरराष्ट्रीय सीमा याच्यावरती प्रश्न विचारला गेलाय. तर भारताला जेवढे पण देश जोडून आहेत ज्यांची सीमा लागते ते देश दिलेले आहेत इथे बघा, भारत चीन, भारत पाकिस्तान, भारत श्रीलंका, भारत बांगलादेश. तर मॅकमोहन रेषा ही जी आहे मित्रांनो ही भारत आणि चीन या दोन देशांमधील आंतरराष्ट्रीय सीमा आहे. आता मॅकमोहन रेषा ही नक्की भारतामध्ये कोणत्या जागी आहे, कोणत्या ठिकाणी आहे आणि चीन या ठिकाणी, चीन या देशामध्ये कोणता भाग तिथे येतो, कोणत्या भागामध्ये ही मॅकमोहन रेषा आहे, हे देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. तर भारतामध्ये जर म्हटलं तर ईशान्य भागामध्ये अरुणाचल प्रदेश या भागामध्ये आपल्याला मॅकमोहन रेषा ही बघण्यासाठी भेटेल व चीनमध्ये जर विचार केला तर तिबेट या भागामध्ये आहे. ठीक आहे, तिबेट या भागामध्ये मॅकमोहन रेषा आपल्याला बघण्यासाठी भेटते. तर इतर जी महत्वाची माहिती ती देखील आपल्याला महत्वाची असते मित्रांनो, त्याच्यावरती देखील वारंवार प्रश्न विचारले जातात. त्यानंतर पुढे बघा आपल्याला भारत व पाकिस्तान यांच्या दरम्यानमध्ये कोणती रेषा आहे असं देखील विचारलं जातं, तर तेव्हा आपल्याला सांगता येईल रेड क्लिफ ही रेषा आपल्याला भारत व पाकिस्तान यांच्या दरम्यानमध्ये आहे, जिला आपण रेड क्लिफ लाईन देखील असं म्हणतो. तर हे आपल्या प्रश्नाचं तेव्हा योग्य उत्तर होईल. 3 नंबरचा पर्याय दिलेला आहे भारत श्रीलंका. आता यांच्या दरम्यानमध्ये कोणती रेषा किंवा सीमा आहे हे आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. तर इथं आहे राम सेतू, ठीक आहे, राम सेतू हे आपल्याला माहिती असणार आहे, सर्वांनाच या प्रश्नाचं योग्य उत्तर माहिती असेल. राम सेतू इथं काय आहे, राम सेतूने हे विभक्त झालेले आहे. त्याच सोबत अजून एक महत्वाचं असणार आहे पाळक, पाळक आपल्याला सामुद्रधुनी आहे असं देखील सांगता येईल मित्रांनो. पाळक सामुद्रधुनी भारत आणि श्रीलंका यांच्या दरम्यानमध्ये. त्यानंतर पुढे आपल्याला भारत बांगलादेश, आता भारत बांगलादेश यामध्ये जर म्हटलं तर डायरेक्टली सीमा आपल्याला सांगता येईल किती किलोमीटरचे, तर 4000 किलोमीटरचे आपल्याला भारत व बांगलादेश या दरम्यानमध्ये सीमा लाभलेली बघण्यासाठी भेटलेली आहे. त्यानंतर पुढे बघा 3 नंबरचा प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे, रजत क्रांती ही कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे, महत्वाचा प्रश्न आहे. रजत क्रांतीवरती वारंवार प्रश्न विचारले जातात. यामध्ये पर्याय दिलेले आहेत दूध उत्पादन, मत्स्य उत्पादन, अंडी उत्पादन, त्यानंतर कापूस उत्पादन. तर ही जी क्रांती आहे कोंबडी उत्पादन किंवा अंडी उत्पादन या संदर्भात किंवा या क्षेत्राशी संबंधित आहे रजत क्रांती, ठीक आहे. तर हे आपल्याला समजून आलं. आता पुढे बघा दूध उत्पादन दिलेले मित्रांनो. आता या संदर्भात नक्की कोणती क्रांती आहे किंवा कोणती महत्वाची माहिती आहे हे आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. तर या संदर्भात जर म्हटलं तर श्वेत क्रांती आहे, ठीक आहे. श्वेत क्रांती जी आहे हे आपल्याला सांगता येईल, ही आहे दूध उत्पादन याच्या संदर्भात. त्यानंतर मत्स्य उत्पादन याच्या संदर्भात जर म्हटलं तर निळी क्रांती आहे, ठीक आहे. निळी क्रांती हे आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे मित्रांनो. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर बघा कापूस उत्पादन हे देखील आपल्याला या संदर्भात कोणती क्रांती आहे हे देखील आपल्याला माहिती आहे, वारंवार प्रश्न विचारले जातात. 4 नंबरचा प्रश्न बघा, संयुक्त राष्ट्रसंघाने वर्ष 2023 हे कोणते वर्ष म्हणून घोषित केले आहे. आता तेव्हाचे प्रश्न आहे, तेव्हाचे प्रश्नपत्रिकेच्या स्वरूपानुसारच प्रश्न विचारले जाणार. तर बघा हा जर म्हटलं तर लेटेस्ट चालू घडामोडी करंट अफेअर या टॉपिक वरती प्रश्न विचारलेला आपल्याला बघण्यासाठी भेटलेला आहे. मला पर्याय दिलेले आहेत आंतरराष्ट्रीय तृणधान्य वर्ष, 2 नंबरचा पर्याय देखील सारखंच दिलेला आहे. 3 नंबरचा आंतरराष्ट्रीय उच्च प्रथिने वर्ष, त्यानंतर आंतरराष्ट्रीय शेती व्यवस्थापन वर्ष. आता याच्यामध्ये टायपिंग करते वेळेस बहुतेक ठिकाणी मिस्टेक होत असतात, तुम्हाला देखील व्यवस्थित समजणं गरजेचं असणार आहे, कारण एवढी prashnpatrika आणि सोल्युशन देखील आपण प्रश्नपत्रिकेमध्ये यामध्ये ऍड केलेलं आहे, जी की आपण आपल्या नोट्समध्ये उपलब्ध करून देतोय. तर थोडीफार टायपिंग मिस्टेक होत असते. आता दोन्ही इथं पर्याय सारखेच आलेले आहेत, तर हेच आपल्या प्रश्नाचं इथं योग्य उत्तर असणार आहे. तेव्हाचा करंट अफेअरचा रिलेटेड प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय तृणधान्य वर्ष हे आपलं तेव्हाचं उत्तर होईल. आता यामध्ये जर म्हटलं तर तृणधान्य वर्ष, आता हे आपल्याला समजून आलं. प्रथिने आपल्याला जे उच्च प्रथिने वर्ष या टाईपचं किंवा या संदर्भात काही आपल्याला महत्वाचे एखादा वर्ष म्हणून घोषित करण्यात आलेलं नव्हतं, म्हणजे या प्रश्नाचं किंवा या पर्यायाचं काही संबंध नाही. त्यानंतर आंतरराष्ट्रीय शेती व्यवस्थापन वर्ष असंही कोणत्या प्रकारची एखादी घोषणा किंवा एखादं वर्ष म्हणून नेमणूक करण्यात आलेली नव्हती मित्रांनो, त्याच्यामुळे हाही पर्याय आपल्याला इथं किंवा याच्या संदर्भात जास्त माहिती देण्यात काही अर्थ नाही. ठीक आहे, तर चला पुढील प्रश्न बघा आपल्याला काय दिलेला आहे. 5 नंबरचा प्रश्न आहे. त्या अगोदर अतिशय महत्वाच्या नोट्स बद्दल तुम्हाला माहिती देऊन घेतो, त्यानंतर लगेच पुढे आपण व्हिडिओ कंटिन्यू करणार आहोत. मित्रांनो, स्पेशल पोलीस पाटील पदभरती 2025 या हेतूने आपण मागील झालेल्या 25 पेक्षा जास्त prashnpatrika उपलब्ध करून देतोय. त्यासोबत या 7 ते 8 विषयाच्या नोट्स, यामध्ये प्रत्येक विषयाच्या सेपरेट टॉपिकनुसार IMP प्रश्नासोबत 150 ते 200 पेजेसच्या नोट्स असतील, सोबत पोलीस पाटलाचे अधिकार, कर्तव्य, इतर माहिती, अधिनियम वगैरे असतील, जिल्ह्याची माहिती याच्यावरती देखील प्रश्न असतात, तर जिल्ह्याची माहिती देखील तुम्हाला भेटेल. आणि मागील prashnpatrika म्हणजे मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, IMP GK, चालू घडामोडी, पोलीस पाटलाचे अधिकार, कर्तव्य व अधिनियम, त्याच सोबत जिल्ह्याची माहिती आणि मागील 25 पेक्षा जास्त prashnpatrika म्हणजे prashnpatrika प्लस या विषयाच्या नोट्स यांची एकत्रित किंमत ठेवलेली आपण 199 रुपीज. यामध्ये हे सर्व काही PDF स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती तुम्हाला उपलब्ध करून दिले जाईल. त्याचसोबत रेग्युलर आता आपण क्लास सुरू केलेले आहेत, त्यासाठी एक नवीन चॅनल सुरू केलेला आहे, त्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून देतोय, त्या चॅनलला जॉईन व्हायला विसरू नका. सर्व काही स्पष्टीकरण डिटेलमध्ये आणि मोठ्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मित्रांनो. ठीक आहे, तर तो चॅनल तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा असणार आहे. बाकी जर म्हटलं तर हे स्टडी मटेरियल तुम्हाला मिळवणं खूपच महत्त्वाचं असणार आहे, तर बाय करायला विसरू नका. जर घ्यायचं असेल तर 9139643199 या नंबरवरती फोन पे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने 199 रुपयाचं पेमेंट करायचं आहे आणि याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर सर्व स्टडी मटेरियल PDF स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती सेंड केलं जाईल. स्पेशल प्रायव्हेट व्हॉट्सअप ग्रुपची लिंक तुम्हाला पाठवली जाईल, तिथे सर्व अपडेट आणि बाकी जे पण आपण क्लास घेत असतो त्याचे जे PDF आहे ते फ्रीमध्ये तुम्हाला तिथं उपलब्ध करून दिलं जाईल. त्याचसोबत या विषयाच्या नोट्स लगेच 5 ते 10 मिनिटांमध्ये भेटून जातील, तर हे जॉईन करायला विसरू नका. अतिशय हे महत्त्वाचं असणार आहे मित्रांनो. सर्व काय याच्यामध्ये आपण उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतोय आणि सांगितल्याप्रमाणे नवीन चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून देतोय, त्याला देखील जॉईन व्हायला विसरू नका. ठीक आहे, तर चला पुढील 5 नंबरचा प्रश्न आता आपण बघत आहोत. तर आपल्याला प्रश्न काय दिलेला आहे, गुरुत्वीय लहरींच्या सूक्ष्म अभ्यासासाठी लायगो, ठीक आहे, लायगो प्रयोगशाळा महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात उभारण्यास केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे? महत्वाचा प्रश्न आहे. आता इथे बघा, इथं लायगो प्रयोगशाळा म्हटलेले मित्रांनो. आता पर्याय दिले हे सर्वप्रथम जाणून घेऊया. नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली. तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे हिंगोली. हिंगोली या जिल्ह्यामध्ये उभारण्यास केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे. आता लायगो ही जी प्रयोगशाळा आहे हिंगोली या जिल्ह्यामध्ये आपल्याला उभारण्यासाठी मंजुरी भेटलेली आहे असं प्रकारचा तेव्हाचा करंटच्या रिलेटेड हा प्रश्न होता मित्रांनो. तर नक्की कुठं आपल्याला हे देखील माहिती असणं गरजेचं असणार आहे. तर या जिल्ह्यामध्ये औंढा, ठीक आहे, या जिल्ह्यामध्ये औंढा नांदगाव औंढा नांदगाव या ठिकाणी आपल्याला ही लायगो प्रयोगशाळा म्हणजेच लायगो इंडिया जो प्रकल्प आहे तर हा उभारण्यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली होती. ठीक आहे, गुरुत्वीय लहरींच्या सूक्ष्म अभ्यासासाठी ही प्रयोगशाळा उभारण्यात आली होती मित्रांनो. ठीक आहे, तर पुढे बघा बाकीचे जे राहिलेले पर्याय आहेत इथे काय महत्वाचं प्रसिद्ध आहे किंवा कशावरती प्रश्न विचारले जाऊ शकतात, नांदेड, लातूर आणि परभणी. ऑलरेडी नांदेडचं मी तुम्हाला सांगितलेलं आहे हजूर साहेब. ठीक आहे, हजूर साहेब हे गुरुद्वार आहे नांदेड ठिकाणी. त्यानंतर अजून काय सांगता येईल आपल्याला मित्रांनो, गोदावरी काठी आहे हे आपल्याला सांगता येईल मित्रांनो. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर लातूर या जिल्ह्यामध्ये जर म्हटलं तर हे एक औद्योगिक शहर आहे मित्रांनो. ठीक आहे, औद्योगिक शहर. त्याच सोबत अजून काय महत्वाची माहिती याच्या संदर्भात आपल्याला सांगता येईल. या ठिकाणी जर म्हटलं तर 1993च्या काळामध्ये किंवा या साली भूकंपाच्या संदर्भात हे प्रसिद्ध झालं होतं. 1993च्या काळी भूकंपासाठी प्रसिद्ध आपल्याला असं सांगता येईल लातूर शहर किंवा लातूर जिल्हा. त्यानंतर पुढे परभणी दिलेले मित्रांनो. परभणी इथे जर म्हटलं तर मराठवाडा, ठीक आहे, मराठवाडा ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी आहे हे आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे मित्रांनो. परभणी ठिकाणी मराठवाडा ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी आहे, याच्यावरती देखील आपल्याला प्रश्न विचारला जातो की मराठवाडा ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी कुठे आहे. ठीक आहे, तर ही आपल्याला इतर महत्वाची माहिती झाली. पुढे बघा, पुढे जर म्हटलं तर पुढील प्रश्न काय दिलेला आहे, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात महानगरपालिका अस्तित्वात नाही, ठीक आहे, असलेली नाही किंवा नाही अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेला आहे. तर इथे जालना दिलंय, बीड दिलंय, लातूर आणि चंद्रपूर अशा प्रकारचे आपल्याला वेगवेगळे पर्याय दिलेले आहेत. तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आता 2023 ची prashnpatrika सर्व जे उत्तर आहेत मित्रांनो त्या संदर्भात किंवा त्याच टाईपचे जे पर्याय आहेत त्याच्यानुसारच आपण देणार आहोत मित्रांनो. हे व्यवस्थित समजून घेणं गरजेचं असणार आहे. तर आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे बीड जिल्हा मित्रांनो. ठीक आहे, तर बीड जिल्हा हे आपल्या प्रश्नाचं इथं योग्य उत्तर असणार आहे. आणि तेव्हाच्या उत्तरानुसार जर म्हटलं तर आपल्याला सांगता येईल बीड जिल्ह्यामध्ये नगरपालिका आहे. ठीक आहे, नगरपालिका आहे परंतु महानगरपालिका नाही, महानगरपालिका नाही असं आपल्याला सांगता येईल. हे आहे हे नाही. ठीक आहे, त्यानंतर पुढे जर म्हटलं तर जालना जिल्हा, तर जालना जिल्ह्यामध्ये आपल्याला महानगरपालिका बघण्यासाठी भेटते. ठीक आहे, आपल्याला जालना जिल्ह्यामध्ये आहे असं होय उत्तर देता येईल. तर कधी स्थापन करण्यात आली अशा प्रकारचा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो किंवा स्थापना कोणत्या वर्षी झाली, तर 2022 या वर्षी आपल्याला जालना जिल्ह्यामध्ये महानगरपालिकेची स्थापना झालेली आहे असं सांगता येईल. लातूर, ठीक आहे, लातूर जिल्ह्यामध्ये देखील महानगरपालिका आहे. पुढे चंद्रपूर, ठीक आहे, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये देखील महानगरपालिका अस्तित्वात आहे. त्यानंतर पुढील बघा आपल्याला 7 नंबरचा प्रश्न दिलेला आहे, महाराष्ट्र राज्याचे विद्यमान महसूल मंत्री खालीलपैकी कोण आहे? तेव्हाचा करंट अफेअरच्या रिलेटेड हा प्रश्न आहे मित्रांनो. आताचा आणि तेव्हाचं उत्तर यामध्ये बदल असणार आहे मित्रांनो, हे तुम्हाला देखील समजून घेणं गरजेचं असणार आहे कारण आपण मागील prashnpatrika सोडवत आहोत.
याच्यानुसार जर म्हटलं तर राधाकृष्ण विखे पाटील, तानाजी सावंत, संजय बनसोडे, बाळासाहेब थोरात हे पर्याय दिलेले होते. तेव्हा आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार होतं राधाकृष्ण विखे पाटील. तर आताचे देखील आपल्याला विचारले जाऊ शकतात मित्रांनो, तर त्याचं देखील आपल्याला प्रश्नाचं उत्तर माहिती असणं गरजेचं असणार आहे. तर आता आहे चंद्रशेखर. ठीक आहे, चंद्रशेखर हे आपल्या प्रश्नाचं आत्ताचं उत्तर सांगता येईल की महाराष्ट्राचे विद्यमान महसूल मंत्री आहे. केव्हापासून असं देखील विचारलं जाऊ शकतं तर 15 डिसेंबर 2024 नंतर, 15 डिसेंबर 2024 नंतर हे चंद्रशेखर महाराष्ट्राचे आपल्याला विद्यमान महसूल मंत्री झालेले आहेत असं सांगायला हरकत नाही. पुढे आपल्याला काय नाव दिलेलं आहे, महत्वाचे 3 व्यक्ती दिलेले आहेत मित्रांनो. हे कोण आहे किंवा यांचं कार्य काय याच्यावरती देखील तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात मित्रांनो. आपल्याला संजय बनसोडे दिलेले आहेत मित्रांनो, तर हे सामाजिक न्याय मंत्री आहेत. सामाजिक न्याय मंत्री हे कोण आहेत? सामाजिक न्याय मंत्री. त्यानंतर बाळासाहेब थोरात हे जर म्हटलं तर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. ठीक आहे, त्यानंतर पुढील बघा आपल्याला पुढील 8 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, भारतीय वंशाचे ऋषी सुनक हे कोणत्या देशाचे पंतप्रधान आहेत? इथं आहेत म्हटलेले तेव्हाचा करंट अफेअरच्या रिलेटेड हा प्रश्न विचारला गेला होता, परंतु सध्या स्थितीला ते त्या पदावरती कार्यरत नाहीयेत. तेव्हा जर म्हटलं तर आपल्याला पर्याय काय दिलं होतं, अमेरिका, सिंगापूर, ब्रिटन आणि मॉरिशस. तर आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं ब्रिटन. या ब्रिटन या देशाचे भारतीय वंशाचे जे ऋषी सुनक आहेत ते पंतप्रधान होते. ठीक आहे, आता केव्हा ते या पदावरतून इथं जर म्हटलं तर नवीन निवडणूक कधी झाली तर आपल्याला सांगता येईल जुलै 2024. ठीक आहे, जुलै 2024 यानंतर नवीन तिथे त्या देशामध्ये नवीन पंतप्रधान आले, त्यांचं नाव आहे किअर. ठीक आहे, किअर स्टार्मर. ठीक आहे, हे आपल्या प्रश्नाचं इथे आता योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. आता पुढे बघा 9 नंबरचा प्रश्न दिलेला आहे, दादासाहेब फाळके पुरस्कार कोणत्या क्षेत्रातील उत्कृष्ट योगदानाबद्दल दिला जातो? दादासाहेब फाळके पुरस्कार आपल्याला पर्याय दिलेले आहेत क्रीडा, शेती, सार्वजनिक सामायिक किंवा सार्वजनिक कार्य. ठीक आहे, सामाजिक कार्य दिले इथं. त्यानंतर चित्रपट. तर दादासाहेब फाळके पुरस्कार हा चित्रपट या क्षेत्रातील पुरस्कार आहे मित्रांनो. तर जे पण उत्कृष्ट योगदान करतात त्यांच्याबद्दल हा दिला जाणारा पुरस्कार आहे मित्रांनो, दादासाहेब फाळके पुरस्कार. ठीक आहे, आता बाकीचे जे पुरस्कार आहे यांच्यावरती देखील तुम्हाला प्रश्न विचारले जातात मित्रांनो, तर याची देखील तुम्हाला माहिती इथं असणं गरजेचं असणार आहे. तर बघा आता इथं बघा क्रीडा संदर्भात इथं स्पेलिंग थोडी मिस्टेक झालेली आहे. त्यानंतर शेती, त्यानंतर सामाजिक कार्य. सामाजिक कार्य यामध्ये जर म्हटलं तर पद्म पुरस्कार दिला जातो. ठीक आहे, त्याच सोबत गांधी शांतता पुरस्कार दिला जातो. त्यानंतर शेती संदर्भात जर म्हटलं तर कृषी क्षेत्रासाठी इतर पुरस्कार दिले जाते. याच्या संदर्भात इथं काही माहिती नाहीये, त्याच्यामध्ये डिटेल वेगवेगळे पुरस्कार आहेत, त्याच्याबद्दल आपण सेपरेटली माहिती बघूयात. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर बघा अप्रस्तुत आपल्याला क्रीडा संदर्भात जर म्हटलं तर वेगवेगळे पुरस्कार आहे, याच्या संदर्भात देखील इथेच माहिती सांगायला बसलं तर भरपूर पुरस्कार आहेत मित्रांनो.
तर हा व्हिडिओ इथेच आपल्याला भरपूर लांब जाईल. तर आपण त्याच्याविषयी जर म्हटलं तर जी पण महत्त्वाची माहिती आहे खेळासंदर्भात ते आपण आपल्या नोट्समध्ये कव्हर करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुढील आपल्याला 10 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, ICC cricket world cup 2023 मधील मॅन ऑफ the series, ठीक आहे, हा कोणता खेळाडूला मिळाला अशा प्रकारचा प्रश्न होता. तर तेव्हाचा करंट अफेअरच्या रिलेटेड प्रश्न आहे, अशा प्रकारचे प्रश्न पुन्हा रिपीट होत नाही. इथे देखील हा प्रश्न विचारला गेलाय, परंतु हा जो करंट अफेअर्सचा तेव्हाचा प्रश्न आहे किंवा त्याच्या संदर्भात हा प्रश्न रिपीट होऊ शकतो, परंतु या टाईपचे प्रश्न शक्यता रिपीट होत नाही. परंतु काही महत्त्वाची माहिती इथं असणं गरजेचं असणार आहे. महत्त्वाच्या खेळाडूंची नाव इथे दिलेले आहेत विराट कोहली, रोहित शर्मा. तर या प्रश्नाचं आपल्याला लगेच उत्तर समजून आलं असेल. विराट कोहली या प्रश्नाचं आपलं तेव्हाचं उत्तर होतं. तर तेव्हा आपल्याला हा किताब केव्हा का भेटला होता मित्रांनो, 765 धावा त्यांनी काढल्या होत्या, तर तेव्हा या संदर्भात हा किताब त्यांनी जिंकला होता. ठीक आहे, आता जर बाकीचं जर म्हटलं तर रोहित शर्मा हे इंडियन कॅप्टन आहे ते आपल्याला सांगता येईल मित्रांनो. ठीक आहे, जोरदार फलंदाजी करतात ते. बाकी जर म्हटलं तर जे आपल्याला हे पॅट आहेत मित्रांनो, तर ते जर म्हटलं तर विजयी संघाचा नेता आहे मित्रांनो, ऑस्ट्रेलियन कर्णधार आहे ते आपल्या याचे नाहीये, ऑस्ट्रेलियन कर्णधार आहे हे देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे मित्रांनो. त्यानंतर इथं बघा हे जर म्हटलं तर ट्रेव्हिस जे हेड दिलेले आहेत मित्रांनो, तर यामध्ये जर महत्वाची माहिती जर म्हटलं तर फायनलमध्ये मॅन ऑफ the match याच्यामध्ये हे होते, फायनल मॅच मध्ये त्यांचा समावेश होता असं म्हणायला हरकत नाही. ठीक आहे, बाकी काही इतर महत्वाची माहिती नाहीये. तर 11 नंबरचा प्रश्न डायरेक्टली आपण बघूया. जम्मू काश्मीरला विशेष राज्याचा दर्जा देणारे संविधानातील कोणते कलम रद्द करण्यात आले? आता याच्या आहे म्हटलेले मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे तेव्हाच्या आपल्याला करंटच्या रिलेटेड हा प्रश्न होता मित्रांनो. तर यामध्ये बघा आता आहे म्हणजे ऑलरेडी आता ते झालेलंच आहे, सध्या स्थितीला जर म्हटलं तर प्रश्न सारखाच होईल, काही याच्यामध्ये बदल नाही, परंतु शक्यता रिपीट होणार नाही. परंतु जे कलमे आहेत हे आपल्याला महत्वाचे असणार आहे. आता तेव्हाच जर म्हटलं तर आपल्याला कलम 226 दिलंय, कलम 247, कलम 370 दिलंय आणि कलम 270 दिलंय. तर आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं कलम 370. ठीक आहे, तर हे आपल्या प्रश्नाचं तेव्हाचं योग्य उत्तर होतं किंवा आता सध्या स्थितीला देखील हेच प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आणि याच्याबद्दल विशेष माहिती देतो मित्रांनो. बघा, जम्मू काश्मीरला विशेष स्वायत्त दर्जा देणारे जे कलम 370 होते मित्रांनो, ते ऑगस्ट 2000 आता कधी रद्द झाले याच्यावरती प्रश्न येऊ शकतो. ऑगस्ट 2019 मध्ये ते रद्द झाले मित्रांनो. आता पुढे बघा आपल्याला विचारलंय जागतिक आरोग्य दिन कधी साजरा केला जातो. जागतिक आरोग्य दिन आपल्याला सांगता येईल, आपल्याला पर्याय दिले 7 एप्रिल, 24 एप्रिल, 1 मे, 11 मे. तर 7 एप्रिलला जागतिक आरोग्य दिन साजरा केला जातो, वर्ल्ड हेल्थ डे असं आपल्याला सांगता येईल. तर आता बघा यामध्ये जागतिक म्हणजे पूर्ण जगामध्ये तो साजरा केला जातो मित्रांनो. WHO म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन या यांच्या मार्फत जर म्हटलं तर या संस्थेमार्फत किंवा याच्यानुसार जर म्हटलं तर हा दिवस पूर्ण जगभरात जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा केला जाईल अशा प्रकारचं घोषित करण्यात आलं होतं आणि तो दरवर्षी साजरा केला जातो. बाकीचे जर म्हटलं तर 24 एप्रिल दिले मित्रांनो, तर या दिवशी कोणता दिवस असतो? पंचायत राज. ठीक आहे, पंचायती राज, पंचायती राज.
दिवस भारतामध्ये, आणि हा फक्त भारतामध्ये साजरा केला जातो. 24 एप्रिल पंचायती राज दिवस साजरा केला जातो. 1 मेला सर्वांनाच माहिती आहे महाराष्ट्र दिन असतो, महाराष्ट्र दिन महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो, किंवा कामगार दिन देखील या दिवशी असतो. इथे बहुतेक विद्यार्थी कन्फ्युज होतात. 1 मेला महाराष्ट्र दिन देखील साजरा केला जातो, कामगार दिन देखील साजरा केला जातो. 11 मेला जर म्हटलं तर राष्ट्रीय तंत्रज्ञान दिन, ठीक आहे, राष्ट्रीय तंत्रज्ञान दिन साजरा केला जातो, ही गोष्ट लक्षात घ्या. ठीक आहे, तर अशा प्रकारचे आपल्याला प्रश्न विचारले गेले होते. तेव्हाचा पूर्ण जर म्हटलं तर करंटच्या रिलेटेड प्रश्न होता, ST बसला जे महिलांना 50% सवलत देणारी योजना आहे ती कोणती आहे, कोणी इथं बघा 2023 मध्ये कोणती योजना सुरू केली, तर याच्या संदर्भात प्रश्न होता. महाराष्ट्र शासनाने महिलांना ST बसमध्ये प्रवास करताना तिकिटामध्ये 50% सवलत देणारी जी योजना आहे ती कोणती आहे अशा प्रकारचं म्हटलेलं आहे 2023 मध्ये. तर यामध्ये महिला सन्मान योजना दिली, योजना संदर्भात वारंवार प्रश्न विचारले जातात. महिला सन्मान योजना दिले, त्यानंतर महिला शक्ती योजना दिले, सुकन्या योजना, सुकन्या समृद्धी योजना, माझी कन्या भाग्यश्री योजना, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या योजना आहेत. तर आपल्या या प्रश्नाचं मग तेव्हाचं योग्य उत्तर किंवा आताचं जरी म्हटलं तर आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे, महिला शक्ती योजना. ठीक आहे, महिला शक्ती योजना, तर हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. या योजनेअंतर्गत 2023 मध्ये महिलांना ST बस या प्रवासात 50% सवलत मिळवण्यासाठी महिला शक्ती जी योजना आहे ती लागू करण्यात आली होती. त्यानंतर पुढे बघा आपल्याला बाकीच्या ज्या योजना आहेत जसे की महिला सन्मान योजना झालं, त्यानंतर सुकन्या समृद्धी योजना, माझी कन्या भाग्यश्री योजना, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या योजना आहे. आता आपल्याला इथं काय विचारलं होतं, ST बसमध्ये जर जे म्हटलं तर तिकिटामध्ये 50% सवलत देण्यासाठी जी योजना आहे महिला शक्ती योजना या अंतर्गत ती सुरू करण्यात आली होती. आता 1 नंबरला जे पर्याय दिलेला आहे महिला सन्मान योजना, तर ही कशाशी संबंधित आहे, तर महिलांच्या रिलेटेड बँकेशी संबंधित आहे. ठीक आहे मित्रांनो, बँक आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर बघा सुकन्या समृद्धी योजना, आता ही जी योजना आहे मित्रांनो मुलींसाठी बचत, ठीक आहे, मुलींसाठी बचत करण्यासाठी ही योजना आहे मित्रांनो, मुलींची बचत करण्यासाठी योजना आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि त्यानंतर माझी कन्या भाग्यश्री योजना ही जर म्हटलं तर मुलगी जन्मल्यास किंवा मुली जन्मासाठी जे प्रोत्साहन आहे त्याच्या संदर्भात ही आपल्याला योजना बघण्यासाठी भेटलेली आहे. म्हणजे सुकन्या योजना मुलींसाठी जे पण बचत पैसे असतील किंवा बचत करण्यासाठी ही योजना आहे मित्रांनो. ठीक आहे, ती वेगवेगळे याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळे फायदे असतात, तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला माहिती भेटून जाईल. म्हणजे मुलींसाठी बचत करण्यासाठी ही योजना मित्रांनो. आणि माझी कन्या भाग्यश्री योजना ही जर म्हटलं तर मुलींचा जो जन्म आहे त्याच्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली होती. ठीक आहे, तर अशा प्रकारचे आपण आतापर्यंत हे प्रश्न बघितलेले आहेत मित्रांनो. आता हे पुन्हा करंटचे प्रश्न आहेत. आता संपूर्ण प्रश्नपत्रिकेचं स्वरूप मी तुम्हाला एकदा सांगून घेतो आणि बाकी याच टाईपने आपण बाकीची सर्व prashnpatrika आपल्या जो नवीन चॅनल आहे मित्रांनो त्याच्यावरती सोडून घेणार आहोत. त्यामध्ये स्टेप बाय स्टेप सर्व prashnpatrika सोडून घेणार आहोत. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून देतो, त्या चॅनलला जॉईन व्हायला विसरू नका. तर स्पष्टीकरण तुम्हाला कसं वाटलं, यामध्ये काही चुकलेलं असेल, काही राहिलेलं असेल किंवा एखादा पॉईंट मिस झाला असेल, काही त्याच्याबद्दल चुकीची माहिती देण्यात आली असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. पुढील आपला जो क्लास होईल त्याच्यामध्ये मी सुधारून घेण्याचा प्रयत्न करेल. बाकी अशाच प्रकारचं संपूर्ण जे स्पष्टीकरण आहे, संपूर्ण परीक्षेचं स्वरूप आपण या चॅनलवरती जाणून घेणार आहोत. त्याच्यासोबत संपूर्ण जो आपला एकाच याच्यामध्ये संपूर्ण जो क्लास आहे, आता टोटल 80 प्रश्न घेणं जर म्हटलं तर 2 ते 3 तासाचा आपला क्लास होईल. तर तो जो क्लास आहे नवीन चॅनलवरती अपलोड केला जाणार आहे, तर त्याला जॉईन व्हायला विसरू नका. बाकी आता सर्वप्रथम काय करूयात की या प्रश्नपत्रिकेचं जे स्वरूप आहे ते जाणून घेऊया. तर बघा, आता प्रश्नाची उत्तर सांगणार नाही, फक्त प्रश्नपत्रिकेचं स्वरूप सांगतोय. महसूल दिवस याच्यावरती प्रश्न आला होता. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर डिसेंबर 2023 मध्ये कोरोनाविषयी हा प्रश्न आला होता. त्यानंतर चुकीची जोडी ओळखायची होती, वेगवेगळे जे पर्यटन स्थळ आहेत त्याच्या संदर्भात इथं माहिती विचारली होती. तर इथे एक चुकीची जोडी आहे, जसं की लोणार, जे लोणार सरोवर आहे ते बुलढाणा. त्यानंतर पुढे बघा आपल्याला महाबळेश्वर पुणे दिलेलं आहे, तर ही चुकीची जोडी असणार आहे कारण सातारा या ठिकाणी आहे. तर अशा प्रकारची चुकीची जोडी ओळखायची होती. त्यानंतर राष्ट्रीय मतदार दिवस आपल्याला विचारला होता. त्यानंतर जालना जिल्ह्यात एकूण किती महसूल विभाग आहेत अशा प्रकारचा प्रश्न विचारला होता. तर ही सर्व प्रश्नांची उत्तर पुढील व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, काळजी करू नका. पुढे गणिताचे प्रश्न आलेले आहेत, गणिताचे प्रश्न तुम्ही बघू शकता. त्यानंतर या टाईपचे प्रश्न होते व आपल्याला एका वर्तुळाचा परिघ दिला होता तर त्याचा व्यास किती ते काढायला सांगितलं होतं. तर गणित बुद्धिमत्तेचे देखील आपण कंटिन्यू जे स्पष्टीकरण आहे ते रेग्युलर बघत जाणार आहोत. आता जसे आपण काही प्रश्न बघितले, फक्त आपण थोडक्यात माहिती बघितली. सर्व रेग्युलर जे क्लास आहे, लॉंग क्लास, ते आपण सेपरेट चॅनलवरती घेणार आहोत. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, त्याला जॉईन व्हायला विसरू नका. बाकी नोट्स विषयी तुम्हाला माहिती दिले तर त्या खरेदी करायला विसरू नका. तर गणित बुद्धिमत्तेचे या टाईपचे प्रश्न विचारले जातात मित्रांनो, ठीक आहे. नातेसंबंधावरती, त्यासोबत आपल्याला अशा प्रकारचे अंतर वगैरे काढण्यासाठी तर या टाईपचे प्रश्न विचारले जातात. यांचं सर्वांचं जे स्पष्टीकरण आहे ते आपण बघणार आहोत, तर काळजी करू नका, ठीक आहे. तर बघा, संपूर्ण जे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आहे ते तुम्हाला मी दाखवून घेतोय जेणेकरून तुम्हाला समजून येईल. बाकी जर म्हटलं तर ही जी prashnpatrika ही देखील आपण आपल्या नोट्समध्ये उपलब्ध करून देणार आहोत, काळजी करू नका, ठीक आहे. बाकी जर म्हटलं तर सर्व स्पष्टीकरणासोबत उत्तर देखील मी देणार आहे, ते देखील तुम्हाला कसं भेटेल ते देखील मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो किंवा दाखवून घेतो. तर बघा, अशा प्रकारची prashnpatrika तयार केलेली आहे. याच्यामध्ये जर म्हटलं तर सर्व टायपिंग वगैरे करून घेतलेले आहे. बाकीच्या prashnpatrika ज्या उपलब्ध करून देतो त्या टायपिंग वगैरे नाही आहेत, फक्त त्यांचे फोटो आहेत. परंतु जेवढ्या पण मी आता क्लासमध्ये prashnpatrika घेईल ते तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे. याच्यामध्ये खाली स्पष्टीकरण लगेच देतोय, 80 प्रश्न संपल्यानंतर लगेच स्पष्टीकरण देतोय. जसं की आपण हा पहिला प्रश्न बघितला, योग्य उत्तर, स्पष्टीकरण, त्याच्यानंतर इतर जे पर्याय आहेत त्यांच्याबद्दल माहिती या स्वरूपामध्ये. त्यानंतर 2 नंबरचा पर्याय उत्तर बरोबर जे आहे ते स्पष्टीकरण वगैरे आणि बाकीची इतर पर्यायांची माहिती, ठीक आहे. म्हणजे जी पण महत्त्वाची माहिती आहे ती मी इथे ऍड करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि बाकी जर म्हटलं तर नोट्स बद्दल तुम्हाला माहिती दिलेलीच आहे, तर जॉईन व्हायला विसरू नका. या नंबरवरती पेमेंट करून याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. सर्व नोट्स तुम्हाला सेंड केल्या जातील. नवीन चॅनलवरती राहिलेली संपूर्ण prashnpatrika सोडून घेतली जाईल, तर त्याला देखील जॉईन व्हायला विसरू नका. तर भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.